ता आज महाराष्ट्रामध्ये महत्वाचा दिवस आज मराठा समाजाला सरसगट आरक्षण मिळालं असे बातमी मिळाली मनोज जरांगी पाटील आणि त्यांच्या सहकार्याने मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी लढा उभा केला संघर्ष केला मुंबईपर्यंत त्यांना जावं लागलं आज त्यांच्या नेतृत्वातल्या लढ्याला यश मिळालं मी मनापासून त्यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो त्याचबरोबर ज्यांनी आरक्षण दिलं ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंही अभिनंदन आणि आभार मानतो की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली यापूर्वी देखील देवेंद्रजी फडणवीस यांनी आरक्षण देण्याची भूमिका घेतली मान्य उच्च न्यायालयामध्ये ते टिकलं परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली त्यानंतर श्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातलं दळभद्री सरकार या महाराष्ट्रात आलं ते सरकारने आपली बाजू व्यवस्थित मांडली नाही त्या समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांना याच्यात सपशेल अपयश मिळालं पण कदाचित दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी म्हणून का होत नाही परमेश्वरांनी एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात परत मंत्रिमंडळ आलं आणि त्यांच्याच काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे या लढ्याचं पूर्ण श्रेय मनोज जरांगे पाटील यांना आहे मला अतिशय आनंद झाला लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढताना वचननामा जाहीरनाम्यामध्ये आम्ही अनेक गोष्टीचा उल्लेख केला होता त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्विरोध पुतळा त्यामध्ये जगतज्योती बश्वेश्वरांचा पुतळा त्यामध्ये मुस्लिम समाजांचा शादी खाना आणि दलित बांधवांसाठी आपला बौद्ध विहार बांधण्याची भूमिका यासोबतच लिंबोटी धरणावरनं पाणीपुरवठ्याची योजना करण्याची भूमिका घेतली आणि मला वाटते की जे वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षानं भूमिका मांडलेली होती ती नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे चुकून एखादं काम राहिलं असेल तर ते देखील होईल आपण बघितलं की नांदेडवरनं लातूरला जायला किती वेळ लागत होता गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर ते नागपूर हा नॅशनल हायवे फोर लेनचा रस्ता झाला आणि मधला जो रस्ता आहे तो रस्ता नगरपालिकेला हँडओवर होत असताना नगरपालिकेची परिस्थिती पाहता नगरपालिका हा रस्ता करू शकत नव्हती म्हणून आदरणीय गडकरी साहेबांकडे मी प्रयत्न केले आणि बायपास टू बायपास हा रस्ता मंजूर करून घेतला आणि त्याचं काम जवळपास मला वाटतं संपत आलेलं आहे एकंदरीत ज्या गोष्टी बोलल्या त्या बोलल्या त्याच्यापेक्षाही अधिकचं काम आमच्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष त्यांच्या टीमनं केलेलं आहे घर मोठं झालं घरात वाद होतात ज्या घरात माणसं तिथं वाद व्हायचा काय विषय चार मुलं आहेत चार मुलं एका मनात राहिलं तरी चार जणाच्या जर बायका आल्या तर त्यांचे परिवार वेगळे राहतात त्यांची संस्कृती वेगळी राहते त्यामुळे एखादा मुलगा थोडंसं चुकीचं वागला म्हणून वडिलाला त्याची चूक करता येत नाही त्याला समजावून सांगून त्याला लाईन होणार कुटुंब आहे वाद आहे बाहेर चर्चा झाली असेल पण आमच्यामध्ये अशा पद्धतीचा वाद कधी नव्हता त्यांना जो काही समज गैरसमज होता तो दूर झाला आणि आज आपण बघितलं की महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं काय ना ना रणनीती नाही ना एकोणीसशे सत्याऐंशीला नगरपालिका स्थापन झाली पहिले नगराध्यक्ष माणिकरावजी पाटील पवार पहिले उपनगराध्यक्ष माझे मित्र कल्याणराव सूर्यवंशी तेव्हापासनं मधला पाच वर्षाचा काळ जर सोडला तर नगरपालिका आमच्याच ताब्यात आहे येणारा काळही नगरपालिका आमच्याच ताब्यात आहे साधी खाण्याचा प्रश्न मार्गी लागेल आता जागेचा विषय आहे जागा आपण देण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न आहे नगराध्यक्षाचा कार्यकाळ संपला याचा अर्थ जागा मिळत नाही असं काही होत नाही प्रशासकीय कोणीही असला तरी सरकार भारतीय जनता पक्षाचं शिवसेनेचं आहे त्याच्यामुळं आम्ही सांगितलेले कोणीही सांगितलेलं ऐकावं को लागेल पण आम्ही सांगितलेलं त्यांना मान्य करावं लागेल आणि शादी खाण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागेल जगतज्योती सगळ्यांनी I mean, <whets>. <whets>. <whets>.